बघा, आज बनवणार आहे बासुंदी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघा, इकडे आपलं दूध पण छान असं उकळलेलं आहे. आता आपण हे दूध तिकडच्या गॅसवर ठेवून देऊया आणि इकडे कढाईमध्ये बासुंदी बनायला घेऊया. दूध आपल्याला असं सतत थोडंसं हलवत राहायचं आहे आणि थोडं आटू द्यायचं आहे. आता गुरुवार आले लक्ष्मीचे, गोडाधोडाचं काय करावं प्रश्न पडतो. पटकन अशी बासुंदी बनवायची किंवा पाहुणे आले तेव्हा आपण पटकन बरं पडतं. आणि आता हिवाळ्यामध्ये दूध पण थोडं स्वस्त असतं. बघा, इकडे आपले सात आठ मिनटं झालेले आहे. कमी गॅसवरच मी दूध आटवते. बघा, आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया. बघा, इकडे आपण मिल्क पावडर घेतलेली आहे, ते आपण घालून घेऊया. आपल्याला ते हलवून घ्यायचे आहे. आपण साखर घालून घेऊया. हे बघा, अर्धी वाटी साखर घेतली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कारण मिल्क पावडर पण गोड असतं. आता याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गुणगुण पाणी घालायचं आहे. थोडं कोमट करून घेतलं आहे मी पाणी. आता हे असं हलवून घ्यायचं. याचं हे कंडिशनर मिल्क तयार झालं. आता गुठळ्या होऊ द्यायच्या ना. बघा, इकडे पण आपलं दूध पण भरपूर आता आळलेलं आहे. आपण आता हे दूध ह्या कढईमध्ये घालून घेऊया. बघा, आता आपण दूध घालून घेऊया. आता आपल्याला परत सतत हलवत राहायचं आहे. बघा, आता आपण इकडे सगळे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. हे बघा, बदाम, काजू, पिस्ता, चारोळे, विलायची. आता हे छान परत आपण असंच मिक्स करून घेऊया. आणि मी केसराच्या काड्या केसरच्या काड्या भिजत घातल्या होत्या त्या घालून घेऊया. केसरने असं छान क रंग येतो. आणि आता आपण असं सतत अजून थोड्या वेळ हलवत राहूया. बघा, छानशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. आपण अजून दोन चार मिनटं होऊ देऊया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, आता इकडे आपले चार तीन चार मिनटं झालेले आहे. आपण आता ही बासुंदी एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता जरी ही बासुंदी पातळ दिसत असली तरीही नंतर घट्ट होते गार झाल्यावर, त्यामुळे आता आपण काढून घेऊया.
बघा, इकडे मी बासुंदी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. ही जर बासुंदी आपण फ्रीजमध्ये ठेवली ना, अजून छान घट्ट होते आणि गार झाल्यावर छान पण लागते. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.